जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात लष्कराचे वाहन दरीत कोसळल्याने बेळगाव जिल्ह्यातील पंत बाळेकुंद्री येथील एक तर चिकोडी तालुक्यातील कुपनवाडी येथील एक तसेच उडपी बागलकोट येथील जवानासह 5 भारतीय जवान शहीद झाले. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील कुप्पनवाडी गावातील धर्मराज सुभाष खोत हे शहीद झालेल्या सैनिकापैकी एक असल्याची माहिती मिळाली आहे. बचाव कर्मचाऱ्यांनी 5 मृतदेह सैनिकांचे मृतदेह बाहेर काढले असून जखमीवर पुढील उपचार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.